अमरावती पोली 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 शहर पोलीस आयुक्तालयाचे नवनियुक्त पोलीस आयुक्त म्हणून राकेश ओला यांनी सोळा डिसेंबर रोजी पदभार स्वीकारला अरविंद चावरिया यांची बदली झाल्यानंतर राकेश ओला अमरावतीचे नवीन पोलीस आयुक्त आहे अमरावती पोलीस आयुक्तालयाच्या वतीने सर्व डी सी पी सी पी पोलीस निरीक्षक यांनी राकेश ओला यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं यानंतर पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी सूत्रे हाती घेतल्यानंतर पहिल्यांदाच पत्रकार बांधवांसोबत संवाद साधला त्यांच्या कार्यकिर्दीवर लक्ष टाकले असता पोलीस आयुक्त राकेश ओला हे मूळचे जयपूरचे असून त्यांनी पोलीस खात्यात रुजू होण्याआधी सहा वर्ष न्यायाधीश म्हणून राजस्थान येथे काम पाहिले नगर जिल्ह्यात पोलीस अधिकारी नंतर मालेगाव नागपूर डी सी पी अहिल्यानगर अशी पोलीस खात्यात महत्वपूर्ण सेवा दिली अमरावतीत रुजू झाल्यानंतर त्यांनी कोणकोणत्या कार्यावर लक्ष देणार याची माहिती स्पष्ट केली मनपा निवडणूक पारदर्शता म्हणून पार पडेल यावर लक्ष केंद्रित करणार सदरक्षणाय आहे म्हणून आपली ड्युटी बजविणार अमरावती शहरातील अवैध धंद्यांना करणार शहरातील वाहतूक व्यवस्था सह अंमली पदार्थ आणि गुन्हेगारांवर कडक कारवाई करणार असे स्पष्ट संकेत पोलिस आयुक्त राकेश ओला यांनी दिले आहे आता मात्र अमरावती शहरात अलीकडे बाल गुन्हेगारी तसेच खुणाचे सत्र एम डी ड्रग्ज गांजा गुटखा यासह देशी कट्टे या वाढते प्रकरण रोखण्याचं त्यांच्या समोर मोठं आवाहन असणार आहे आणि साहेबांनी आपले काय माझी जे प्राथमिकता आहे ते आता प्रथम त्या आपले जे निवडणूक जे जाहीर झालेली आहे तर निवडणूक जे चांगली पद्धतीने पारदर्शी पद्धतीने आणि भयाभूत वातावरण होणार आहे याच्यावर कोण भर देणार आहे त्यांच्या व्यतिरिक्त महाराष्ट्र पोलिस वाक्य आहे संरक्षण आहे आहे त्याप्रमाणे जे कामगिरी पुढे करणार आहे त्याच्यामध्ये आमजन आहे त्याच्यामध्ये एक विश्वास राहिला पाहिजे आणि जे आपराधिक जे तत्व आहे त्याच्यामध्ये भीती राहिलं पाहिजे त्याप्रमाणे कारवाई करणार आहे शहरातील आपला जे पोलिसाच्या ज्या मेन कार्या आहेत त्याच्यामध्ये कायदा किंवा सुव्यवस्था अबाधित ठेवणे तसेच ते आपला क्राईम प्रिव्हेन्शन क्राईम डिटेक्शन त्यांच्यावर भाग होणार आहे त्यांच्या व्यतिरिक्त इफेक्टिवली आपले जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लो लोक आहेत त्यांच्यावर इफेक्टिवली प्रतिबंधात्मक कारवाई करणार आहे शहराची जे आपले जे ट्रॅफिकचे काही इश्यूज आहेत त्यांच्यावर कठोर करणार आहे त्यांच्या व्यतिरिक्त आपला जे अंमली पदार्थ आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करणार आहे आपले जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कडक प्रतिबंधात कारवाई करणार आहे आणि त्यांचे व्यतिरिक्त आपले जे अवैध धंद्याला नेस्त नाबूद करणार आहेत हा माझी प्राथमिकता आहे म्हणजे ट्राईल प्रिव्हेंशन भु ट्राईम डिटेक्शन लॉ एड ऑर्डर मेंटेनन्स तसेच आता आपले जे निवडणूक आहे ते चांगली पद्धतीने पार पडणार धन्यवाद